हे आहे साईबाबांचं मंदिर. आता आपण या साईबाबांच्या मंदिरामध्ये आलो आहोत. आपण साईबाबांचं दर्शन घेऊया. आपण साईबाबांच्या चरणी नमस्कार. असं हे आहे येथील साईबाबांचं मंदिर. आपण आता नुकतंच पाहत आहोत. हे आहेत योगानंद नाना महाराज ratnakar यांची या ठिकाणी समाधी आहे. ही समाधी आता आपण पाहूया कशा पद्धतीने आतमध्ये समाधी आहे. हे आहे मित्रांनो दत्त मंदिर. आता दत्त मंदिर, ह्या दत्त मंदिरासमोरच आता एक अखंड दत्तधुनी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे आहे अखंड दत्तधुनी. नमस्कार omkar maharaj, Ulhas Prabhat news चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. आता हा एकावन्नावा कार्यक्रम आपण महोत्सव जो साजरा करणार आहोत, हा कशा पद्धतीने साजरा करणार आहोत आणि नागरिकांनी याचा कशा पद्धतीने लाभ घ्यावा असं जर आमच्या प्रेक्षकांना जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
सर्वप्रथम आपल्या उल्हास प्रभात वृत्तपत्राचे मी आभार मानतो की आपण इकडे आलात.
धन्यवाद. तर मित्र, आता आपण
तर माझी आपल्याला एक विनंती आहे, आपल्या उल्हास प्रभात या न्यूज चॅनलमार्फत पण एक आपल्याला विनंती की मोठ्या संख्येने ग्रामस्थ, दत्तभक्त, साई भक्त यांनी मोठ्या संख्येने त्यांच्या परिवारासह, कुटुंबासह, मित्रमंडळीसह उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, महाप्रसादाचा लाभ घ्यावा, दत्त जन्माच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, पालखी सोहळ्यामध्ये पालखीचा मान वाढवावा.
अच्छा वाढवावे. तर मित्र, आपण omkar maharaj ratnakar यांच्याकडनं या कार्यक्रमाविषयी माहिती घेतली आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा होणार आहे हे देखील तुम्ही आता ऐकलेलं आहे. आता या कार्यक्रमाला आपण हजेरी राहूया, सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेऊया, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो.
आता महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री
हो, मुख्यमंत्री
माननीय श्री एकनाथरावजी शिंदे त्यांच्या सौभाग्यवती श्रीमती lata tai eknath shinde यांनी मला शब्द दिला आहे की महाराज, गेल्या वर्षी काही टेक्निकल कारणांमुळे मला कार्यक्रमाला येता आलं नाही, पण ह्या वर्षी आम्ही नक्की येणार आणि मला खात्री आहे की त्यांनी शब्द दिला तर ते शब्द पाळतात, तर ते येतील अशी मला खात्री आहे. आणि आपल्या ह्या संपूर्ण संस्थानाचे प्रमुख आधारस्तंभ आपल्या इकडचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसनराव रावजी कथोरे आहेत की ज्यांनी आजपर्यंत म्हणजे पन्नास वर्ष जी दत्तजयंती साजरी झाली त्याला ते स्वतः सा साक्षीदार आहे.
अच्छा.
आणि या मठाला, या संस्थेला कधीही कुठलीही अडी अडचण त्रास काही आला तरी कधीही आमच्यासोबत ते खंबीरपणे उभे असतात. तर त्यांचे मला विशेष आभार मानायचे, कारण की अशा व्यक्ती जेव्हा असतात सोबत, ग्रामस्थ असतात, काही असे असतात, कारण की मी याच्यामध्ये कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, कारण की अध्यात्म आणि पक्षाचा कुठे काही संबंध नाही.
बरोबर.
पण अशा काही व्यक्ती जेव्हा इकडे येतात आणि त्यांचं योगदान देतात तेव्हा त्या कार्यक्रमाची अजून शोभा वाढते आणि सर्वसामान्य लोकांना आपल्या मार्फत त्यांना न्याय मिळायचे प्रयत्न होतो तो
शुभ वाटते.
हं.
ते पूर्ण करून देतात.
नक्कीच.
हे श्री जयजी आसने,
अच्छा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं श्री ratnakar maharaj संस्थान विश्वस्त व्यवस्था व श्री ratnakar maharaj गो संवर्धन विश्वस्त व्यवस्था याचे थोर शिष्य म्हणा, भक्त म्हणा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माझे प पंत आहे.
अच्छा.
म्हणजे माझ्या मुख्य जबाबदाऱ्या सगळ्या हेच हाताळतात.
यांच्यावरती. अच्छा.
जो महाराजांनी दिलेला मान आहे आणि या संस्थानाने दिलेला आम्हाला जो मान आहे त्याबद्दल त्यांचे आभार.
कारण की एक साधी गोष्ट असते, माणसाला माणूस जोडल्याने संघ मोठा होतो, माणसाला माणसा वि विरुद्ध करून कधी संघ मोठा होत नाही.
संगम होतो. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यासाठी अयोग्य व्यक्ती लागते जी सगळ्यांना धरून पुढे जाईल.
बरोबर.
त्यातली ही माझी विश्वासू व्यक्ती.
खास व्यक्ती. नाही, पण तुम्ही आता मला ह्या कार्यक्रमाविषयी माहिती द्या का आता हा एकावन्नवा datta jayanti महोत्सव हा भव्य दिव्य प्रमाणात होणार आहे.
बरं.
येथे अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत की जे अधिकारी वर्ग असतील, देश विदेशातले भक्त असतील आपले, तर ह्या निमित्तानं आपण कशा पद्धतीने आता कार्यक्रम आयोजित करणार आहोत किंवा कशा पद्धतीने हे कार्यक्रम होणार आहेत, या कार्यक्रमाविषयी थोडक्यात तुम्ही रूपरेषा सांगा किंवा माहिती द्या.
बरं. बरोबर. या कार्यक्रमामध्ये चोवीस तारीख ते पंचवीस तारखेपर्यंत अखंड पारायण होणार आहे, ज्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण होईल, हरिनाम पाठ, भजन कीर्तन होईल आणि इथले गावातले पंचक्रोशीतले ग्रामस्थ आणि परिवार त्यांच्याबरोबर हे भजन, हरिपाठ, गुरुचरित्र आणि जसं तुम्ही बघितलं असेल बाहेर आपल्या इथे अखंड दुनिया आहे जी चालू असते, तर त्याच्यामध्ये तिथे आपण हे पारायण आणि गुरुचरित्र करतो आणि हे दोन दिवस हे कंटिन्यू चालू असेल इथे.
हो.
आणि नंतर पुढचा जो दिवस आहे सव्वीस डिसेंबरच्या ह्याच्यामध्ये या इथे साईबाबांची पालखी, दत्त महाराजांची पालखी ही पूर्ण पंचक्रोशीत ग्राम ग्रामस्थ परिवार यांच्यासोबत मान सन्मानाने आपण ती पालखी दरवर्षीप्रमाणे इथून मंदिरातून पूर्ण गाव गावामधला परिसर पंचक्रोशीमध्ये आपण मिरवणूक करतो.
अच्छा. पंचक्रोशीमध्ये फिरणार.
आणि ते करत असताना आपण त्या दिवशीच सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप इथे असतो.
अच्छा.
खूप संख्येने भक्तगण येतात, प्रसाद महाप्रसादाचा आनंद घेतात. आणि त्याच्याबरोबरच आपण काही सोहळे, काही कार्यक्रम करतो, जे दत्तजयंतीच्या ह्याच्यामध्ये जन्म महोत्सव आहे तो सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी जो मुहूर्त आहे, म्हणजे त्यांचा जन्माच्या ह्याच्यामधला जो महोत्सव आहे तो आपण इथे क करतो.
अच्छा.
त्याच्या बाबतीत जे आपल्या इथे असलेले मोठे आणि गुरुबंधू आहेत ते त्यांचं मार्गदर्शन करतात आणि त्या भक्तगणांना माहिती देतात. त्याचबरोबर ब्लड डोनेशन कॅम्प हा आपण ठेवलेला आहे आणि तो पूर्ण ठेवण्याचं कारण असं आहे की आपण या समाजामध्ये काहीतरी एक देणं पण लागतो आणि अशा महोत्सवाच्या ह्याच्यामध्ये आपण हा ब्लड डोनेशन कॅम्प ठेवतो आणि त्यामुळे एक चांगली चालना आणि लोकांपर्यंत हा चांगला संदेश जातो.
नक्कीच नक्कीच.
आज एकावन्नावी दत्तजयंती म्हणजे माझ्या वडिलांच्या वडिलांनी, म्हणजे माझ्या आजोबांनी, परमपूज्य सद्गुरू श्री नाना महाराज ratnakar त्यांनीही सुरू केलेली प्रथा आहे, जी माझ्या वडिलांनी पुढे नेली आणि आज जी मी मा मा माझ्यासोबत सगळ्यांना सोबत घेऊन पुढे न्यायचा प्रयत्न करतोय.
अच्छा. आता तुम्ही नेतात. <laughs> नक्कीच.
आणि त्यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत तरी कुठलं विघ्न आलं नाही आणि कधी येणार नाही याची मला खात्री आहे.
अच्छा. नाही, खूप कार्यक्रम तुमचे चांगले असतात. तुमचे वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम चालतात आणि आता दत्त जयंती सर्वात मोठा उत्सव मला वाटतो तुमचा असेल.
हो. हो. आणि दत्तजयंती हा झाला एक विषय. आपल्या संस्थानाच्या वतीने दर महिन्याला medical camp, blood donation camp, ज्या मुलींना त्यांचे वडील नाही आहेत अथवा ज्या मुलीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आहे, त्यांचं विवाह सोहळा आपल्या मठाद्वारे, संस्थानाद्वारे इथे विनामूल्य केला जातो.
अच्छा. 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 खूप चांगली गोष्ट आहे.
हां, कारण की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाप्रती आपली काहीतरी बांधिलकी आहे.
देणं लागते, बरोबर, बांधिलकी.
तर त्या बांधिलकीच्या हिशोबाने आपल्याला त्या गोष्टी करायच्याच आहेत. ती पण एक प्रकारची सेवाच आहे.
सेवाचे. या आश्रमाविषयी आपण आणखी काय माहिती द्याल किंवा omkar maharaj ratnakar यांच्याविषयी आपण काय माहिती सांगू शकता?
हां, ज्या पद्धतीने आपण इकडे बघाल तर मला तुम्ही जो प्रश्न विचारलात, इकडे येणारे जे भक्तगण आहेत, आता मी स्वतः शिपिंग लॉजिस्टिक कंपनीमध्ये काम करतो आणि भक्तगण जे आहेत ते शिकलेले आणि बाकीच्या ह्याच्यामधले ग्रामस्थ परिवार पण आहेत. पण इथे काही अंधश्रद्धा आणि या सगळ्या गोष्टीपासून या गोष्टी काही नाही आहेत. पहिले पहिला मुद्दा, संस्थानाने जे आणि जे नाना महाराज ratnakar यांनी जे विचार दिलेले आहेत त्या विचारांना आज आपण बघत असाल तर त्या मठामध्ये हे शिकवण, मार्गदर्शन आणि आपण पुढील पिढीला आपण काय देणार आहोत, संस्कार काय पाहिजेत, या पद्धतीने इकडे मार्गदर्शन दिलं जातं.
आता श्री ratnakar maharaj संस्थान विश्व व्य व्य व्यवस्था व श्री ratnakar maharaj गोसंवर्धन विश्व व्यवस्था व्यवस्थापक ह्याच्या वतीने दरवर्षाप्रमाणे एकावन्नावी दत्तजयंती महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार.
महोत्सव.
तर माझं सर्व पंचक्रोशीतील नागरिक, भक्तगण, शिष्यगण यांना आवाहन आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहून दत्तजन्माचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने पालखी सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
श्री ratnakar maharaj संस्थान विश्वस्त व्यवस्था व श्री ratnakar maharaj गोसंवर्धन चॅरिटेबल विश्वस्त व्यवस्था यांच्या संस्थापक आणि अध्यक्ष श्री omkar maharaj ratnakar यांच्याकडनं आपण नुकताच या कार्यक्रमाविषयी माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, मीही तुम्हाला सांगतोय की या एकावन्नव्या दत्त जयंती महोत्सवासाठी आपण सर्वांनी हजर राहूया आणि याचा या कार्यक्रमाचा लाभ घेऊया. जास्तीत जास्त या ठिकाणी उपस्थित राहून आपला आनंद, आपण यांचा आनंद देखील द्विगुणित करूया.